नमस्कार. सर्वांच्या घरात अनेक समजुती प्रचलित आहेत की ज्यामुळे आपल्या मनात भीती निर्माण होते. या गोष्टीवर आपला विश्वास बसत नसला तरी मनात कुठेतरी एक भीती कायम असते. मांजराचे दिसणे, कुठेतरी जाताना मांजराने रस्ता कापणे, घराभोवती मांजराने रडणे इत्यादी घरात मांजरांचे वारंवार येणे धार्मिक शास्त्रात अशुभ मानले जाते. सकाळी काळी मांजर दिसणे हे घरात पाहुणे येण्याचे संकेत आहेत. काळ्या मांजरीचे स्वप्न पाहणे देखील धनप्राप्तीचे संकेत देते. अनेक श्रद्धा आहेत की ज्या आपल्या आगामी काळात घडणाऱ्या प्रिय आणि अप्रिय घटनांचे संकेत देतात. त्याचप्रमाणे मांजरांबाबतही अनेक समजुती आहेत. मांजर पाहणे अशुभ असते असे अनेकदा मोठ्यांकडूनही ऐकायला मिळते. घराभोवती मांजराचे रडणे हे काही अप्रिय घटनेचे लक्षण मानले जाते. परंतु मांजर दिसल्यावर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या शुभ घटना दर्शवतात. मांजराचे घरामध्ये वारंवार येणे हे धार्मिक शास्त्रात अशुभ मानले गेले असले तरी शकुनशास्त्रामध्ये काळ्या मांजरीशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ संकेत सांगण्यात आलेले आहेत. कोठेही जाताना काळी मांजर डावीकडे उजवीकडे वाट ओलांडताना असेल तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याशिवाय घरात कुठेतरी मांजर शोष करत असेल तर ते काही अनुचित प्रकार घडण्याचे चिन्ह आहेत. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात काळी मांजर दिसली तर याचा अर्थ असा होतो की आगामी काळात तुमचे मोठे नुकसान होणार आहे. दुसरीकडे काळ्या मांजरीचे स्वप्न पाहणे देखील धनलाभाचे संकेत देते. जर तुम्हाला पहाटेच्या वेळी मांजर दिसली तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत किंवा जुन्या मित्राला भेटणार आहात. स्वप्नात काळ्या मांजरीचा हल्ला. जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात काळी मांजर स्वतःवर किंवा इतर कोणावरही हल्ला करताना दिसली तर ते खूप अशुभ मानले जाते. दुसरीकडे जर काळी मांजर गुपचूप तुमच्या घरी परत आली तर ते शुभचे प्रतीक आहे. जर काळी मांजर एकमेकांशी भांडताना दिसली तर हे तुमच्या घरात कौटुंबिक भांडणाचे लक्षण आहे. जर काळी मांजर उजवीकडे एका दिशेने फिरताना दिसली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.